मुंबई उच्च न्यायालय लिपिक टायपिंगची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची नोटीस वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर काय महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे ते आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता या ठिकाणी जी काही इन्फॉर्मेशन आहे किंवा नोटीस आहे ती सर्व आहे तुमच्या टायपिंगच्या एक्झाम संदर्भामध्ये. तर एक्झाम जी आहे तुम्हाला माहित आहे संडेला म्हणजे 5 ऑक्टोबर 2025 रोजी टायपिंगची एक्झाम सर्वांची एकत्रित या ठिकाणी होणार आहे. यामध्ये 1159 कॅन्डिडेटचा समावेश आहे. त्या सर्वांची एक्झाम या ठिकाणी होणार आहे. किती तारखेला? 5 तारखेला. तर त्या संदर्भामध्ये काय माहिती दिलेली आहे तर पहा या ठिकाणी जे काही ॲडमिट्स कार्ड आहे तुमचे कशा पद्धतीने डाउनलोड करायचे आणि केव्हा करायचे त्या संदर्भात इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर हे जे ॲडमिट्स कार्ड आहे बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर ही वेबसाईट दिलेली आहे 1/10/2025 आणि PM सायंकाळी 4 वाजता तुमचे सर्व ॲडमिट्स कार्ड तुम्हाला डाउनलोड करता येणार आहेत. ॲडमिट्स कार्ड त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहेत. आणि एक्झामला जाण्यासाठी काही महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. तर सोबत जात असताना तुम्हाला काय न्यायचं आहे तुम्ही पाहू शकता. आयडेंटिटी प्रूफ ओरिजिनल तुम्हाला सोबत न्यायचं, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल, लायसन असेल, तुम्ही त्या ठिकाणी नेऊ शकता. आणि जर तुमचं या ठिकाणी नावामध्ये बदल असेल म्हणजे लग्न वगैरे झालेलं असेल, महिला असतील, नाव चेंज असेल तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट्स तुम्हाला सोबत न्यायचं आहे. त्याच पद्धतीने ॲडमिट कार्ड सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सोबत न्यायचं आहे. त्याच प्रकारे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही जे काही तुमचं टायपिंग टेस्ट सेंटर दिलेलं आहे तुमच्या नावासमोर, त्याच्यानंतर रिपोर्टिंग टाइम दिलेला आहे, ते सर्व गोष्टी या ठिकाणी तुम्ही तुमच्या नावासमोर या ठिकाणी पाहू शकता. विद्यार्थ्यांचं नाव आणि त्यांच्या समोर त्यांचं सेंटर वगैरे दिलेलं आहे. अशा प्रकारचं प्रत्येक विद्यार्थ्यांच्या नावासमोर त्यांचं त्यांचं ग्रुपनुसार या ठिकाणी सेंटर दिलेलं आहे. ही यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच प्रकारे टायपिंग संदर्भामध्ये काही समस्या असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि या ठिकाणी तुम्ही अजून बॉम्बे हायकोर्टचे पॅसेज जर तुम्ही घेतले नसतील तर पॅसेज घ्या, वेबसाईटवर आपण अपलोड केलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेबसाईटवर आपण अपलोड केलेले त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून चांगल्या प्रकारे तयारी करू शकता, जेणेकरून तुमचं कॉन्फिडन्स हा बिल्ड होईल. कशा पद्धतीनं या ठिकाणी पॅसेज येतो त्या संदर्भात पॅसेज आपण तयार केलेला आहे त्याच प्रकारचं तर तुम्हाला या ठिकाणी एक्झाम देण्यासाठी अत्यंत सोपं होणार आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.